श्री gurudev datt, श्री gurudev datt. नमस्कार, PragatiReads या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण गुरुचरित्र या ग्रंथातील अध्याय 11चा अत्यंत सविस्तर असा मराठी अर्थ जाणून घेणार आहोत. तरी शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब करून सपोर्ट करा. श्री gurudev datt, श्री gurudev datt. गुरुचरित्रातील 11वा अध्याय हा भक्तांच्या जीवनातील अंतिम अंतर्मन परीक्षा दाखवणारा अध्याय आहे. या अध्यायात गुरु भक्ताला बाहेरून काही देत नाहीत, पण आतून पूर्ण बदलून टाकतात. हा अध्याय आपल्याला सांगतो की गुरु भक्ताला लगेच सुख देत नाहीत, कारण त्यांना भक्ताला मुक्त करायचं असतं. भक्ताची बाह्य भक्ती पण आतली अस्वस्थता या अध्यायात बघू. भक्ताची बाह्य भक्ती या अध्यायात बघूयात, पण आतली अस्वस्थता असते. या अध्यायात भक्त गुरुच्या जवळच आहे. तो गुरुची सेवा करतो, गुरुचे शब्द ऐकतो, लोकांमध्ये गुरुचा महिमा सांगतो, पण त्याच्या मनात एक सूक्ष्म भावना आहे, मी इतकं करतो तरी मला हवं तसं का मिळत नाही. ही अवस्था फार धोकादायक असते, कारण बाहेरून भक्ती असते पण आतून अपेक्षा असते. गुरु भक्ताच्या मनातील न बोललेले प्रश्न ओळखतात. भक्त काहीही बोलत नाहीत, तो तक्रारही करत नाही, पण गुरूंना त्याची नजर, त्याची शांतता, त्याच्या श्वासातली अस्वस्थता सगळं कळतं. गुरु शब्द ऐकत नाहीत, ते मन वाचतात. गुरु शब्द ऐकत नाहीत, ते भक्ताचं मन वाचतात. गुरु जाणीवपूर्वक भक्ताला दुर्लक्षित का करतात ते पाहूयात. या अध्यायात गुरु जाणून बुजून भक्तांशी कमी बोलतात, इतर भक्तांशी जास्त संवाद साधतात, भक्ताला काही काळ बाजूला ठेवतात, कारण भक्ताच्या मनात प्रश्न निर्माण होतो, मी काही चूक केली का? हीच अध्याय 11ची मुख्य लीला आहे. गुरु भक्ताचा अहंकार, स्वाभिमान आणि अपेक्षा तोडत असतात. भक्ताच्या मनातील संघर्ष सुरू होतो. आता भक्ताच्या मनात संघर्ष चालू होतो. गुरूंना माझी किंमत नाही का?
भक्ताला भक्ताच्या अडचणीच्या वेळी लगेच गुरु मदत करायला धावून नाही आले की भक्ताच्या मनातली श्रद्धा डळमळते. भक्ताला प्रश्न पडतो, गुरूंना माझी किंमत नाही का? मी सेवा करतो तरी दुर्लक्ष का माझ्याकडे? मी इथून निघून जावं का? मी श्रद्धा कमी करावी का? इथेच अनेक भक्त अपयशी ठरतात. पण हा भक्त गुरूंना सोडून जात नाही. नाराजी असूनही सेवा सोडत नाही. संयम भक्तीचा खरा कस यातच आहे. काही दिवस जातात, काही आठवडे जातात, गुरु अजूनही काही बोलत नाहीत. भक्त आता थकतो पण तुटत नाही. हा संयमच गुरु शोधत असतात. संयम हा खूप महत्त्वाचा आहे. संयम बाळगला पाहिजे, जरा धीर धरला पाहिजे, त्यातूनच आपण मजबूत होतो. भक्ताचा अंतर्मन परिवर्तनाचा क्षण पाहूयात. एक क्षण असा येतो की भक्त विचार करतो, मी काही अपेक्षा ठेवून आलो होतो, कदाचित तीच चूक होती. तो स्वतःशीच बोलतो, गुरु मला काही देणार नाही तरी मी इथे राहीन. गुरु माझं भलं करतील, ते मला कळो वा न कळो, तेव्हा मला अदृश्य स्वरूपात गुरु नक्कीच मदत करतील अशी आशा निर्माण असते. हा क्षण म्हणजे खरी शरणागती होय. गुरुची नजर बदलते. बघा, ज्या क्षणी भक्तांच्या मनात ही पूर्ण समर्पणाची भावना येते त्या क्षणी गुरुची नजर बदलते. ते भक्ताला जवळ बोलावतात, थोडक्यात शब्द बोलतात, कधी फक्त आशीर्वाद देतात. पण त्या क्षणापासून भक्ताचं आयुष्य पूर्णपणे बदलायला लागतं. गुरुकृपा कशी कार्य करते? गुरु मोठा चमत्कार करत नाहीत, पण भक्ताच्या अडचणी सुटू लागतात. लोकांचा दृष्टिकोन बदलतो, परिस्थिती आपोआप सुधारते. भक्ताला कळतही नाही हे सगळं कसं घडलं. हीच तर खरी गुरुकृपा आहे. शांत, अदृश्य पण अचूकपणे गुरु आपल्याला मदत करत असतात. गुरु न्यायाधीश नाहीत, पालक आहेत. या अध्यायात गुरुचा न्याय दिसतो. तो न्याय कठोर नाही, तो करुणेने भरलेला आहे. गुरु भक्ताला शिक्षा करत नाहीत, पण शिस्त लावतात आणि अडचणीच्या वेळेस लगेच मदतीला धावून न येता जरा संयम ठेवायला शिकवतात. त्यातूनच आपल्याला मजबूत बनवतात. संकटांना सामोरे जाण्यासाठी आपल्याला शक्ती देतात, दिशा देतात.
गुरु आपल्याला वेदना देत नाहीत, पण अपेक्षा मोडतात, कारण अपेक्षा मोडल्याशिवाय मुक्ती मिळत नाही. आजच्या जीवनात अध्याय 11चा उपयोग. आज आपण पूजा करतो, जप करतो, सेवा करतो, पण लगेच विचारतो देवाला आपण, मला काय मिळालं? अध्याय 11 सांगतो, जो विचारतो तो थांबतो, जो सोडतो तो पुढे जातो. श्रद्धा करत जा, भक्ती करत जा. अध्याय 11चा अंतिम खोल संदेश. गुरु भक्ताला थांबवतात कारण त्याला पळायचं नसतं, त्याला उडायचं असतं. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. श्री gurudev datt, श्री gurudev datt. धन्यवाद. असे रोज 108 वेळा नामजप करा, त्याने मन प्रसन्न होईल. धन्यवाद.